नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज चोवीस म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज चोवीस या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहतात परिवर्तन न्यूज चोवीस. धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यात हासेगाव केज येथे नुकतीच संत बसवेश्वर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. माणूस आणि माणुसकीचा केंद्रबिंदू म्हणजेच महात्मा बसवेश्वर. केवळ जात जन्मांच्या आधारावर असलेली वर्णव्यवस्था संत बसवेश्वर यांनी नाकारली. अशा महान संत बसवेश्वर यांची हासेगाव केज येथे मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. संत बसवेश्वर यांच्या प्रतिमेचा रथ काढून गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात गावातील नागरिक व पंचक्रोशीतील भाविक या जयंती सोहळ्यात उपस्थित होते. या जयंती सोहळ्याचे आयोजन संत बसवेश्वर जयंती कमिटी हासेगाव केज यांनी केले होते, असे आमचे परिवर्तन न्यूज चॅनलचे धाराशिव जिल्हा प्रतिनिधी राजकुमार यादव यांनी कळविले. धन्यवाद. माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळ बारावीचा आज दिनांक पाच मे रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन पद्धतीने निकाल लागला असून यावेळी अठ्ठ्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के एवढ्या प्रमाणात निकाल लागला आहे. यावर्षी ही बारावी परीक्षेत मुलींनी बाजी मारली. मिळालेल्या माहितीनुसार मुलांच्या सरासरीपेक्षा मुलींची सरासरी पास होण्याची जास्त आहे. यावर्षी लवकर निकाल लागल्याने विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. धन्यवाद.